नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज सकाळीच लवकर ब्लॉगला सुरुवात केली. आता आंघोळ वगैरे झाली आणि आपल्याला आहे ना आज पूजेला जायचं आहे. आज माझ्या पशुपतीचा दुसरा सोमवार होता, तर म्हटलं चला आज सकाळीच पूजेला जाणार होती मी. तर त्यासाठी खूप बेल तोडून आणलेले होते, पण ताटामध्ये ठेवत होती. तर ताटामध्ये दुसरी पण पूजा होती, पण बेल काही बसत नव्हते. परत मी काढले आणि पिशवीमध्ये भरले आणि नंतर आपण आता सगळी पूजा काढून घेणार आहेत. आता मी ना पंचामृत करायला घेते. तर आपण सत, तूप, साखर, ते सगळं दूध, दही असं मिक्स करून घेणार आहेत आणि मस्त पंचामृत तयार करून घेणार आहेत. नंतर जे पूजेला सगळं साहित्य लागते ना ते सगळं साहित्य काढून घेणार आहे. फक्त माझ्याकडे फुलंच कमी होती, मी ते मला सात आठच फुलं मिळाले, तेवढी मी घेऊन आलेली आहे आज. आणि माझ्याकडे काही फुलं जास्तीचे नव्हते. म्हटलं चला पटापट आपण आहे ना आता प्रदोष काळ असतो ना सकाळी सकाळी, तेव्हासुद्धा आपल्याला लवकर जावं लागतो. उजेड थोडं अंधार आणि थोडं उजेड असतं ना, उजेड पडलं की लगेच जाते मी. आणि लगेच सकाळी सकाळी आपण साडे म्हणजे साडेसात वाजता साडेसात वाजता अशी पूजा करून घ्यायची. सहा साडेसहा सात वाजता पूजा करावं लागते ती. तर मी ना आता लवकर पटाकन आवरायला घेत पटापट आवरायला घेतलं आणि म्हटलं चला आपण पहिले पूजेचंच काम मोडून घेऊ. आणि नंतर मी हे तांदूळ मोजायला घेतलेले आहेत. आपण तांदूळ घेतले एकशे आठ आणि मूंग घेतले एकशे आठ. तर आता पहिले मूंग मोजून घेतले, आता घेते तांदूळ. चला तर म्हटलं मग तांदूळ पण आता आहे ना एकशे आठ घ्यावं लागतं. आणि बारीक बारीक मोजून मोजून सगळे मी सकाळीच सगळे ताट व्यवस्थित पूजा काढून घेतलेली आहे. आणि याला आहे ना सगळी पूजा व्यवस्थित करावं लागते, आपले सगळं आठवण करून करून ठेवावं लागतं. आणि आपण आहे ना दुसऱ्याकडून घेतलेलं आहे ना काही म्हणजे आपल्याला उपयोग होत नाही, त्यासाठी ना दुसऱ्याकडून काहीच घ्यायचं नसतं, आपलेच वस्तू घ्यावं लागते आपण. तर बघा मी फुलं, दिवा, तांब्या भरून घेतला, हळद कुंकूचं पंचामृत घेतलं, काही हळद कुंकूचं घेतलं, काही पंचामृत घेतलं, साखर घेतली, मूंग घेतला, तांदूळ घेतला, सगळं घेतलं आणि मी पूजा करून आली. नंतर मी घरी आली. मी काही ती पूजेचं दाखवू शकले नाही, तिथं सकाळी सकाळी काही कोणी राहत नाही, मोबाईल काही घेऊन गेली नाही मी, चांगलं नाही वाटत. आणि आता घरी आल्यावर म्हटलं चला मी तुळशीची पूजा करून घेतली बाहेर. नंतर मग आपण घरात आलो आणि मी गॅसची पण पूजा करून घेतली. उपवास वगैरे राहिला ना तर मग गॅसची पण पूजा करून घेते मी. म्हटलं चला आपण सकाळीच आता लवकर कामांना सुरुवात करू. आता मी देवाची सगळी पूजा विधी झाली ना बाहेरची, तर मग आता आपल्या घरचे देव राहिलेले आहेत. पण माझं आहे ना पहिले झाडू मारायचं राहून गेलेलं आहे. मुलं झोपलेलीच होती, मी आज लवकर जाऊन आले पूजेला. आणि आता मुलं वगैरे उठली, मग त्यांनीच आथरून उचलून घेतलं आणि नुसतं जाड मोठं ठेवून दिलेलं आहे. तर आता मला सगळं व्यवस्थित आवरावं लागणार आहे. तर म्हटलं चला पहिले झाडू मारून घेते.
सगळं स्वच्छ झाडायला घेतलं. मग नंतर आपल्या तुळशीजवळ रांगोळी टाकली. आपले देवघरमधलं आवरायचं होतं मला, तर त्यासाठी ना मी पटापट पटापट झाडायला घेतलं. म्हटलं चला झाडून तिकडनं झाडून आली मी, आता हॉलमध्ये झाडते. हॉलमधलं बी झाडलं की मग आपल्याला आहे ना बाहेरचं पोर्च वगैरे सगळं झाडू मारायचं आहे. तर चला म्हटलं आता आहे ना आवरून घेते म्हटलं मी पटक्यात. मुलं पण गेली होती क्लासला, ताऊ पण दादू पण. तर मग मी पटापट झाडू मारलं. आता स्वेटर घालून घेतलं. मला आहे ना नुसती थंडी वाजत होती. मग मी देवपूजा करायला घेतली. अजून परत स्वेटर वगैरे काढून ठेवलं. देवपूजा करताना मी स्वेटर वगैरे काही घालत नाही. मग आता देवपूजा झाली, नंतर आपलं दिवा वगैरे आरती करत होती. म्हटलं चला तुम्हाला काही सगळीच पूजा काही दाखवणं शक्य होत नाही. आज सोमवार पण होता आणि घरची पण पूजा करून घ्यायचं. जे संकल्प आपण तिथं करतो ना ते महादेवाजवळ घरीसुद्धा सांगायचं असतं. तरच आपली ती इच्छा म्हणजे जी इच्छा असते ना ते आपल्या घरच्या देवांजवळ पण बोलायचे असते आणि तिथे पण बोलायचे असते. महादेवाचं आपल्या महादेवाजवळ म्हण माझ्याकडे महादेवाची पिंड आहे ना, त्यामुळे मी घरी पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आपले हे सोमवार आहे ना, ज्याची म्हणजे असं काही इच्छा राहिली ना त्याने असं खूप म्हणजे असं काही इच्छा राहते बुवा तरच आपण उपवास धरावं लागतं ते. तर म्हटलं चला मार्गशीर्ष महिना पण चांगला होता तर मी धरून घेतलं उपवास. बघा किती पसारा पसारा करून ठेवला आहे मुलांनी. पण मी जे ना साडी चेंज करायला घेतली, म्हटलं साडी वगैरे काढून ठेवली. मी आतरून कसं आपलं गाद्या वगैरे धुतल्या जात नाही, मग तीच साडी अजून संध्याकाळी पूजेला जावं लागतं. हे पशुपतीच्या उपवासाला संध्याकाळी पण पूजेला जावं लागतं ना, त्यासाठी मी साडी काढून ठेवली आणि नंतर गाऊन घालून घेतलं. आता सगळे कामं आवरायला घ्यायची म्हटलं आपल्याला, कारण तीच परत साडीने लटक चिटक करण्यापेक्षा आहे ना मी नंतर मग संध्याकाळी जाताना घालून घेईल म्हटलं. मग आथरून वगैरे टाकून दिलं तर घरात आहे ना खूप छान वाटत होतं. जर गादीवरती बेडशीट वगैरे टाकली नाही ना तर मनाला खूप असं हे वाटतं. त्यासाठी ना मी पूर्ण आवरून घेते उपवासाच्या दिवशी बी तर छान वाटतं. तर बघा आता एवढं फॉल आणले मी कालच्या दिवशी आणि मला आहे ना अजून परत एवढ्या साड्या आलेल्या आहेत ना, तर मला आता एवढे फॉल लावायचे. घरची कामं झाली की पटापट उपवास बी राहिला ना तर पटक्यात आवरून घेते, नंतर मशीनवर बसते. उपवासाच्या दिवशी एकच साडी करते, उठत बसत एक साडी आपल्या दिवसाची होते आणि मग नंतर थोडा आराम वगैरे करते. नंतर परत अजून पूजेचं लगेच संध्याकाळी अजून तीन चार वाजेपासून आपली तयारी चालते. मग वाता बनवा, दिवा बनवा, हे बनवा, ते बनवा असं. तर त्यासाठी ना मी पटपट आवरायला घेते. नंतर मग हे बघा आवळे काढून ठेवलेले होते, त्या आवळ्यांचं साल काढायचं फ्रीजरमध्ये ठेवलेले, त्याची पण रेसिपी टाकणार आहे मी तुम्हाला कसे बनवले. खूप छान लागतं अशा पद्धतीने जर आवळे केले ना एवढे भारी लागतात आणि खायला पण खूप चांगले असतात आणि आपल्या डोळ्यासाठी केस गळत नाही, त्यासाठी ना आपण आवळा खाल्ला पाहिजे. आणि जे आपण जेवण वगैरे करतो ना ते पण चांगलं पचन होतं म्हणे, रोज आवळा पण खाल्ला गेला पाहिजे. आणि त्यासाठी ना असे आवळे बनवून ठेवायचे. आता आवळ्याचं सीझन चालू आहे तर मग मी नंतर आहे ना दुपारी सगळं आवरून चहा पाणी वगैरे झाली, नंतर साडी घातली आणि आपले हे आता पूजेची तयारी चालू आहे. तर मी आता दिवे बनवायला घेतले. आपल्याला हे सहा दिवे बनवावं लागतात आणि जेवढी कणिक आपल्या दिव्यांना लागणार आहे ना तेवढीच कणिक मळावं लागते. जास्तीचे असे उरून ठेवावं लागत नाही की ती पो नंतर आपण उरली तर पोळी बनवू असं चालत नाही. जेवढे दिवे करायचे आहेत ना तेवढंच कणिक घ्यावं लागते आणि जास्त काही घ्यावं लागत नाही. मग मी नंतर प्रसाद करायला घेतलं. प्रसादाचं पूर्ण काही दाखवू शकले नाही, कारण की ना तेवढ्यात माझे मोठा भाऊ आणि वहिनी ते आले आणि त्यांच्याशीच गप्पा गोष्टी करायला लागले, चहा पाणी करायला लागले. त्याच्यामुळे ते सगळं काही नंतर व्हिडिओ बनवणं मला आठवणच पडली. तर मग मी पूजेला आली, मग वहिनी पण आले होत्या माझ्यासोबत. मग वहिनीने मोबाईल म्हटलं वय ताऊ ऐकत नाही, दादू ऐकत नाही, तर वहिनीने मोबाईल घेतला आणि माझे ते व्हिडिओ बनवत होते, पूजा वगैरे कशी करत होती म्हणे मी बनवते बुवा व्हिडिओ. तर वहिनी माझे व्हिडिओ घेत होत्या. त्यांनी उल थोडं आडा घेऊन घेतला, नंतर उभा घेऊन घेतला. त्यांना जसं जमलं तसं ते करत होत्या आणि त्यांना वाटलं उभा सांगितलं, तोच मोबाईल असं फिरून दिला, लगेच उभा होऊन गेला. तर मी मस्त छानशी अशी पूजा केली. नंतर दिवे लावले. मी सहा दिवे घेऊन गेले, ते पाच दिवे लावले. एक दिवा घरी आणायचा असतो आपल्याला. नंतर प्रसाद घेऊन गेले. तीन याच्यामध्ये ठेवावं लागतात, ते तीन हिस्से करावं लागतात, तीन भाग. तर मग त्याच्यामधले दोन भाग तिथे टाक ठेवावं लागतं देवांना आणि एक भाग आपल्याला आणावं लागतो. तर मग मी घरी घेऊन आले. नंतर दशम्या वगैरे करायला घेतल्या. भाऊन त्यांना सांगितलं जेवण करून जा, जेवण करून जा, ते नाही ऐकत होते. गावातच राहतो म्हणे आम्ही, कृष्णा क्लासला गेलेला, त्याच्यामुळे ते लगेच चालले गेले. मग मी मस्त भोपळ्याच्या दशम्या आणि ठेचा करायला घेतलेलं होतं. ठेचा वगैरे मी दुपारीच चार एक वाजता करून घेतलेला होता आणि दशमींचं पण भिजून गेलेली होती. आणि डाळ भात आहे ना उपासाच्या दिवशी जास्त आवडत नाही, कसं चांगलं नाही वाटत, रात्रीचं जास्त पण आवडत नाही मला. तर खायला म्हणजे चांगला नाही लागत जास्त रात्री फिका फिका. त्यासाठी ना मस्त झणझणीत अशा दशम्या केल्या मस्त भोपळ्याच्या <clears throat> आणि ठेचा करायला घेतला. म्हटलं चला. आणि माझे ना एक सारखे उपवास येत आहे. काल चतुर्थी होती, आज सोमवार, लगे उद्या मंगळवार, बुधवार आडा गेला की लगेच गुरुवार, असे माझे उपवास आहेत. त्यामुळे ना खूप म्हणजे खायला पण आणि याला फिक्कं फिक्कं जास्त धकत नाही. तर मस्त छान असा ठेचा बनवला आणि मस्त भोपळ्याच्या दशम्या बनवल्या. आणि वहिनी त्या आल्या, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करण्यामध्ये खूप वेळ गेला. आणि त्यांना पण सांगितलं जेवण करून जा, नाही म्हणत होते, ते ऐकत नव्हते. मग ते गेले आणि मग मी नंतर दशम्या लाटायला घेतल्या. तर यांची तब्येत बरोबर नव्हती ना, तर यांना बघायला आलेले होते ते. त्यांची तब्येत बिघडून गेलेली होती मागे, म्हणजे थोड्या दिवसा पहिले, तर ते गेले. मग नंतर बघा नारळ वगैरे आणले होते त्यांनी. नंतर आम्ही जेवण.